अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 30 तारखेला आहे गुढीपाडवा आणि ह्या गुढीपाडव्या दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते आणि ह्या चैत्र नवरात्रीपासून तुम्हाला अशी कंटिन्यू दररोज मी काही सेवा 4 सांगणार आहे. ते 4 जर तुम्ही सेवा केल्या, 4 जर तुम्ही ते उपाय केले तर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत, मग तुमच्या घरात पैशाच्या अडचणी असू देत, व्यवसाय तुमचा चालत नसेल ती अडचण असेल, तुम्ही नोकरी करता किंवा तुमचा पती किंवा तुमची मुलं नोकरी करतात त्यामध्ये अडचणी आहेत, प्रमोशन मिळत नाही आहे, पगार वाढत नाही ती अडचण असेल, किंवा तुमच्या मुलांना नोकरीच लागत नाही, तुमच्या पतीचा किंवा तुमचा व्यवसाय आहे, मग तो छोटा असू दे मोठा असू दे, कुठलाही व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही, तो चालावा, मुलांची लग्न व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, घरात आजारपण कमी व्हावं, घरातली नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, जे काय प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न ह्या सेवेने तुमचे दूर होतील. मग कसं असतं, गरिबापासून मध्यमवर्गीय असू दे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच. असा एकही माणूस, एकही व्यक्ती, एकही घर नाही आहे की त्याच्या घरामध्ये अडचणच नाही आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचण असते आणि ह्या अडचणी दूर करण्यासाठी मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे. कुठेही तुम्हाला शांती करायची आहे, कुठेही तुम्हाला खडा घालायचा आहे, अंगठी घालायची आहे, ह्या देवाला जावा, त्या देवाला जावा, हे हजारो रुपये खर्च करा, काहीही सांगणार नाही तुम्हाला. फक्त आणि फक्त दररोज ह्या सेवा करायच्या आहेत. कोणत्या सेवा? तर बघा कसं आहे, आता तुमचे आई-वडील आहेत, तुम्ही जर तुमच्या आई-वडिलांना जेवायला घातलं नाही, तुमच्या आई-वडिलांची सेवा केला नाही आणि शेजाऱ्यांना जेवायला घालता, मित्रमैत्रिणींना जेवायला घालता, तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून तसंच कुलदैवत कुलदेवीची सगळ्यात महत्त्वाची सेवा, कारण कुलदैवत आणि कुलदेवी म्हणजे आपले आई-वडील, आणि म्हणून ह्या <clears throat> सगळ्या देवांची आपल्याला सेवा करायची. सगळ्यात पहिला उपाय कुलदेवीची सेवा. मग ती तुमची कुठली कुलदेवी आहे, तुळजापूरची अंबाबाई असेल, महालक्ष्मी असेल, रेणुका माता असेल, जी तुमची कुलदेवी आहे तिची सेवा. मग तिची सेवा काय करायची, तर बघा, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी त्या देवीच्या टाकावरती अभिषेक घालायचा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. जर तुमची तुळजाभवानी असेल तर, तुमची दुसरी कुठली देवी असेल तर तिची ती सेवा करायची. आणि ते नंतर तुम्ही काय करायचं, तुमच्या तुळजाभवानीचा टाक आहे त्याच्यावरती कुंकुमार्जन करा. मग महिन्यातून एकदा करा, पौर्णिमेला करा किंवा अमावस्येला करा किंवा तुम्हाला एखाद्या शुक्रवारी मंगळवारी वेळ असेल तर त्या दिवशी करा. दररोज तुम्ही कुलदेवीचं मंत्र म्हणायचा 108 वेळा. मग तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर तो मंत्र कुठला? ओम श्री तुळजाभवानी देवे नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा मंत्र तुम्ही दररोज 108 वेळा म्हणायचं. समजा तुम्हाला तुमची देवीच माहीत नाही कुलदेवी, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा. आणि प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी खाऊच्या पानाचा विडा तुम्ही देवीजवळ ठेवायचा नैवेद्य म्हणून. देवीला पानाचा विडा खूप आवडतो. त्यानंतर फुलाची वेणी घाला, कमळाचं फूल घाला, खीर, गव्हाची खीर असू दे, तांदळाची खीर असू दे, शेवाळ्याची खीर असू दे, रव्याची खीर असू दे, त्या खिरीचा नैवेद्य दाखवा. महिन्यातून एखाद्या मंगळवारी किंवा एखाद्या पौर्णिमेला तुम्ही एखादी कुमारिका, कुमारिका म्हणजे काय, 10 वर्षाच्या आतली जिला पिरियड्स येत नाहीत अशा कुमारिका. हल्ली बघा 11, 12, 13 वर्षाच्या मुलींनासुद्धा पिरियड्स येतात. त्यामुळं 10 वर्षाच्या आतली एखादी कुमारिका तुम्ही घरी बोलवायचं, तिचे पाय धुवायचे, तिच्या पायाला स्वच्छ पाय पुसायचे, हळदी कुंकू लावायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, फुलाची एखादी वेणी द्यायची, तिला आवडणारी एखादं चॉकलेट, एखादी वस्तू, खीर खायला द्यायचं, तिला डोकं टेकून तिच्या चरणावरती नमस्कार करायचा. हे तुम्ही जर केला तर साक्षात कुलदेवीची पूजा केल्याचं तुम्हाला फळ मिळतं. त्यामुळं तुमच्या घरात कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. त्यानंतर दुसरा उपाय, कुलदेव. तुमचा कुलदेव खंडोबा असेल, बालाजी असेल, ज्याच्या त्याच्या कुलदैवत सिद्धेश्वर असेल, त्याप्रमाणे तुम्ही सेवा करायची. समजा तुमचा कुलदैवत खंडोबा आहे तर प्रत्येक मंगळवारी प्रत्येक रविवारी तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा. कोणी तर घरातल्या पुरुषानं मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा, रविवारी उपवास करायचा आणि घरातल्या स्त्रीनं कुलदेवीचा उपवास म्हणजे मंगळवार करायचा आणि मंगळवारी उपवास करायचा आणि कुलदैवताचा उपवास पुरुषांनी रविवार आणि त्या दिवशी मल्हारी सप्तशती वाचायचं आणि मंत्रसुद्धा म्हणायचा. कोणता? ओम अश्वरूढाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात, किंवा ओम मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारीम जगद्गुरुम मणिविघ्नम म्हाळसाकांतम वंदेहम कुलदेवतम. दोन्हीही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कुलदैवत खंडोबा आहे त्याची तुम्हाला तळी भरायची असते वर्षातून एकदा, ती भरा. त्यानंतर रविवारी तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ वाचा, दररोज 108 वेळा हा मंत्र म्हणा. रविवारी खंडोबाची तुमच्याकडे टाक असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावरती भंडारा, जसं कुंकुमार्जन तुम्ही करता तसंच ह्या जी ही मधली 2 बोटं आहेत ह्यामध्ये भंडारा हातामध्ये धरून त्या खंडोबाच्या मूर्तीवरती हळद भंडारा उधळून हा मंत्र म्हटला तरी चालेल. अभिषेक करा. प्रत्येक रविवारी खंडोबाला गार पाण्याचा, दुधाचा, पंचामृतचा कशाचाही अभिषेक करा. पौर्णिमेला करा, अमावस्याला करा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला कुलदैवताचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. तिसरं, आपले गुरु. आपले गुरु कोण? मग दत्त महाराज असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील, शिर्डीचे साईबाबा, जे तुम्ही गुरु केले त्या गुरूंची सेवा. समजा तुमचे स्वामी समर्थ महाराज गुरु आहेत तर त्यांचा दररोज 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे 11 माळी जप करायचा. गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा. मग तो पंचामृत असेल, कच्चं दूध असेल, पाणी असेल आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. हे तुम्ही करा. तुम्हाला समजा दररोज 3 अध्याय वाचायला वेळ नसेल तर एक सारामृतचा अध्याय वाचा. गुरु दत्त महाराज असतील तर प्रत्येक गुरुवारी दत्त महाराजांचं अभिषेक घाला, दत्त महाराजांचं नामस्मरण करा आणि दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जरी म्हटला तरी तुम्हाला चालेल. गुरूंची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची आहे. गुरुवारी तुम्ही पिवळं मिठाईचा मैसूर पाक असेल, केळी असेल, पिवळी संत्री असेल, पिवळे पेढे असतील, पिवळी खीर बनवून जरी तुम्ही नैवेद्य दाखवला, दत्त महाराज असू दे, स्वामी समर्थ महाराज असू देत, ह्यांना जर तुम्ही नैवेद्य दाखवला तर तुमच्याकडे गुरूंचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. चौथं, पितृंची सेवा. आपले पितृ म्हणजे कोण? आई वडील असतील गेलेले, आजी आजोबा, पणजी पणजोबा, म्हणजे आपल्या आधीच्या ज्या 7 पिढ्या आहेत त्या 7 पिढ्या त्यांनी बघा आपल्या आईवडिलांनी आपल्याला मिळवून ठेवले, म्हणजे आजी आजोबा पणजोबा ह्यांनी मिळवून ठेवलेलं आपल्या आईवडिलांनी राखलेलं असतं, ते सांभाळून ठेवलेलं असतं आणि ती इस्टेट, तो पैसा, ते घर, ती शेती हे सगळं आपल्याला मिळत असतं आणि तेच आपण खात असतो आणि ते खातो त्याची जाणीव म्हणून आपण पितृंची सेवा करायची. मग पितृंची सेवा करण्यासाठी काय करायचं? दररोज तुम्ही संध्याकाळी दक्षिणेला तोंड करून काय म्हणायचं तर पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक हे जे आहे ते नित्यसेवेमध्ये. आणि दररोज दुपारी 12 ते 12:30 छोटंसं एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, बिना धुता त्यामध्ये पाणी घालायचं, बिना मिठाचा भात बनवायचा, त्यामध्ये थोडंसं दही घालायचं आणि हा भात आणि थोडंसं पाणी एका वाटीमध्ये तुम्ही घराच्या गॅलरीत, घराच्या टेरेसवर, अंगणामध्ये कुठंही पितृंच्या नावे ठेवू शकता. ही पितृंची सेवा तुम्ही केला रोज रात्री वाचायचं पितृ अष्टक किंवा पितृस्तोत्र. हे कधी वाचायचं? संध्याकाळी 6 नंतर तुम्ही 8 वाजेपर्यंत दक्षिणेला तोंड करून घरामध्ये वाचू शकता. ह्या सगळ्या सेवा जर दररोज नित्यनेमानं तुम्ही केला तर तुमच्या घरात कशाचीच कमी पडणार नाही आहे. ना तुमच्या घरात पैशाची कमी पडणार, कुठल्या अडचणी येणार नाहीत, वाद होणार नाहीत. तुमच्या घरात मुलांची संतान प्राप्ती असेल, मुलांची नोकरी असेल, मुलांची लग्न असतील, तुमचा व्यवसाय असेल, पतीचा व्यवसाय, सगळं सगळं तुम्हाला भरभरून मिळेल. कारण आपण सेवा ज्या करतो त्या फक्त आणि फक्त आपले आई वडील, आपले गुरु आणि आपले पितृ ह्यांच्या सेवा करा. नक्की पाडव्यापासून तुम्ही ह्या सेवा चालू करा. 1 वर्ष तुम्ही ह्या सेवा कंटिन्यू करून बघा. तुम्हाला पिरियड्स असतील महिलांना, त्या 5 दिवसासाठी ते नाही केला तर चालेल. सुतक आलं ते 11-12 दिवस तुम्ही बंद केला तर चालेल. पण तुम्ही दररोज वर्षभर ह्या जर सेवा करायला सुरू केला तर तुम्हाला स्वतःलाच आपोआप बदल दिसून येईल आणि त्यानंतर तुम्ही आयुष्यभर ह्या सेवा करायला सुरू कराल. हा उपाय नक्की करून बघा. उपाय कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्र असतील, मैत्रिणी असतील, शेजारी, नातेवाईक, संबंधित ह्यांना माहीत नसतं ह्या सेवा कोणत्या करायच्या. कोणाला कुलदैवत कुलदेवीसुद्धा माहीत नसते. त्यांना सांगा केंद्रामध्ये जा, केंद्रामध्ये तुमचं नाव आडनाव तिथं सांगा, त्या प्रमाणात तुम्हाला कुलदैवत कुलदेवी काढून मिळेल. त्या कुलदैवत कुलदेवीची सेवा करायला सुरू करा असं सांगा. नवरात्र आहे, चैत्र नवरात्र आहे गुढीपाडव्यापासून, तेही सांगा. लोकांना माहीत नसतं तेही सांगा. त्यापासून तुम्ही दररोज ह्या सेवा करा हे सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचा सुद्धा डेली व्लॉगचा व्हिडिओ आहे, कॉमेडी व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे, ह्याचीसुद्धा मी माझ्या मुलीची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यालासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही कुणाचेही व्हिडिओ यूट्यूबला बघा, त्याच्या एका सबस्क्राईबला क्लिक करा, तिथे घंटीचं बटन येतं, त्यावरती क्लिक केल्यावर ऑल बटन येतं, तिथं क्लिक करा, त्यामुळे त्यांचेही तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला, म्हणजे तुमच्या एका व्हिडिओच्या म्हणजे तुमच्या एका सबस्क्राईबमुळं जो व्हिडिओ बनवतो त्याला खूप सपोर्ट, प्रोत्साहन मिळत असतं. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं तुमचं काहीही नुकसान होत नाही, उलट तुमचं प्रोत्साहन, तुमचा सपोर्ट व्हिडिओ बनवण्याला मिळतो आणि त्याचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळत असतो. त्यामुळे नक्की सगळ्यांना सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष जे मराठी महिन्याचं आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला वर्ष चांगलं, भरभराटीचं, आनंदाचं, ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी ह्या सेवा करून तुम्हाला त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात ही सुद्धा मी सगळ्या कुलदैवत कुलदेवी गुरूंच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.